हे आपण टमाट्याचं मिरचू बनवणार आहोत. त्यासाठी एवढे मिरच्या घेतलेत साधारण एक दहा पंधरा आणि दोन मोठे टमाटे घेतलेले आहेत, ते भाजलेत मी तेल टाकून. आता थोडंसं लसण टाकणार आहोत आणि आता ह्याला असं परत दमून घ्यायचं. आता थोडीशी जिरे ॲड करणार आहोत. गॅस चालूच ठेवायचा स्लोवर. थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकून असं दमून घ्यायचं स्लोवर. आता ही मिरच्या आपल्या मस्त दमलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. असं घ्यायचं आणि असं काढायचं. असं बारीक करायचं नाही जास्त, मोठं मोठंच राहू द्यायचं. आणि अजून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. हा टमाटा आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे, तुम्हाला खूप आवडेल, नक्की ट्राय करा. Thank you.